आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यावर पूर्व मोसमी पावसाचं संकट. पंढरपुरात 25 कोटींच्या खर्चातून उभारलं जाणार संत शिरोमणी नामदेव महाराज स्मारक. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी आवश्यक दाखले महाविद्यालय स्तरावरच देण्याची जिल्हा प्रशासनाची तयारी. आणि इचलकरंजीत सुरू असलेल्या भाई नेरुरकर राज्यस्तरीय खो खो स्पर्धेत सोलापूर संघानं सांगली संघाला रोखलं बरोबरीत. आता घडामोडी विस्तारानं. हिंदी महासागर आणि अरबी समुद्रातील पाण्याचं तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं. त्यामुळं बाष्प अधिक प्रमाणात तयार होत आहे. हवेचा दाब कमी असलेल्या दिशांना वारे वाहत आहेत. शिवाय बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हवेतील आर्द्रतेत वाढ झाली आहे. या परिणामातून सोलापूर शहर परिसर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी काल दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह पूर्वमोसमी पाऊस बरसला. दरम्यान आज आणि उद्याही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यावर पूर्वमोसमी पावसाचं संकट आलं असून बळीराजा चिंतातूर होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या द्राक्ष काढणीचा हंगाम सुरू आहे. अशावेळी पाऊस आल्यानं त्याचा मोठा फटका द्राक्ष बागांना बसू शकतो. द्राक्षांच्या घडांमध्ये पाणी शिरल्यानं मण्यांना तडे जाऊ शकतात. परिणामी द्राक्षाचे भाव खाली येण्याची भीती उत्पादकांना आहे. त्याचबरोबर काढणी, मोडणी आणि मळणीच्या अवस्थेत असलेल्या रब्बी हंगामातील गहू आणि ज्वारी या पिकांना फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काल झालेल्या पावसानं वैराग परिसरासह अन्य काही भागात द्राक्षासह काही पिकांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. आंबा पिकांची नासाडीही झाली आहे. दरम्यान कालच्या पावसानं तापमानात 1.6 अंशानं घट झाली आहे. 38.9 सेल्सिअसपर्यंत तापमान राहिलं. पाऊस पडून गेल्यानंतर पुन्हा तापमान वाढण्याची शक्यता आहे. वातावरणातील या बदलामुळे सर्दी, ताप, खोकला, उलटी, जुलाब असे आजार येण्याची शक्यता आहे. दक्षिण काशी श्री क्षेत्र पंढरपुरात 65 एकराच्या समोरील 16 एकर जागेवर साधारण 25 कोटींच्या निधीतून संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं स्मारक बांधलं जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या प्रकल्पाचा अंतिम आराखडा तयार करून घेतला जाईल. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल ही माहिती दिली आहे. दक्षिण काशी पंढरपुरातील चंद्रभागा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी नमामी चंद्रभागा ही योजना राबवण्यात येते. 3 कोटी रुपयांच्या खर्चातून प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. चंद्रभागा नदीचा प्रवाहात ज्या ठिकाणी प्रदूषण होतंय अशा ठिकाणचा शोध ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात येणार आहेत.
असल्यानं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी ओसरल्याचं चित्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10वी आणि 12वी इयत्तेच्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशाकरता आवश्यक असणारे विविध प्रकारचे दाखले महाविद्यालय स्तरावरच देण्यासंबंधी नियोजन केलं जात असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादे यांनी काल पत्रकारांना सांगितलं. 10वी आणि 12वीची परीक्षा संपल्यानंतर पुढील प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रकारच्या दाखल्यांसाठी विद्यार्थी आणि पालक यांची गर्दी सेतू आणि महासुविधा केंद्रात होते. दाखले मिळवताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना अपेक्षित दाखले मिळत नाहीत. या अनुषंगानं दाखले देण्यासाठी महाविद्यालय स्तरावर शिबिर ठेवण्याचं नियोजन केलं जात असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. दाखल्यासंदर्भात अधिक मागणी केली तर QR कोडवर विद्यार्थी आणि पालकांना प्रशासनाकडे तक्रार करता येणार आहे, असंही शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण इथं संत सावता महाराज संजीवन समाधी मंदिर परिसरात 100 कोटींच्या निधीतून विकास कामं करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे निर्देश राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आजपासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदाच्या निवडणुकीला प्रत्यक्ष प्रारंभ होतोय. अर्ज विक्री आणि स्वीकृती आजपासून चालू होतीये. जिल्हा उपनिबंधक कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत अर्ज विक्री आणि स्वीकृती होणार आहे. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमध्ये इथं घेऊया छोटीशी विश्रांती. या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सोलापूर शहर आणि परिसरातील कावळे, बगळे, घारी आणि कबुतरे यांच्या मृत्यूमध्ये घट झाली आहे. दुसरीकडे पार्क चौपाटी तसंच चिकन दुकानं सुरू करण्याची मागणी होत आहे. पशुसंवर्धन विभागासह इतर संबंधित विभागांचा आढावा घेऊन येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये चौपाट्या आणि चिकन दुकानांसंदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादे यांनी काल दिली आहे. सोलापूर शहर हद्दीतील विजापूर नाका ते सोरेगाव महामार्गालगत 12 मीटरच्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणं कायमस्वरूपी काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांना अतिक्रमणं काढून घेण्यासाठी 10 दिवसांची मुदत महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली आहे. अतिक्रमणं काढण्याच्या पार्श्वभूमीवर काल महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, राज्य महामार्गाचे नितीन राजगुरू आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी केली.
कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्य खो खो स्पर्धेत पुरुष गटातील सलामीच्या सामन्यात सोलापूर संघानं सांगली संघाला बरोबरीत रोखलं. इचलकरंजी इथल्या विठ्ठल रामजी शिंदे शाळेच्या मैदानावर कालपासून ही स्पर्धा सुरू झाली आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. दक्षिण सोलापूर पंचायत समितीची आमसभा येत्या 28 तारखेला सकाळी 10 वाजता सोलापुरातील श्री शिवछत्रपती रंगभवन सभागृहात बोलवण्यात आली आहे. रमजान निमित्त मंगळवार 1 एप्रिल रोजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद राहणार आहे. माळशिरस तालुक्यातील श्रीपूरच्या श्री पांडुरंग कारखान्यास National Federation of Cooperative Sugar Factories, नवी दिल्ली या संस्थेचा उत्कृष्ट कार्यक्षमतेचा पुरस्कार जाहीर झालाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ता 9 महिन्याच्या नंतर अंगणवाडी सेविकांच्या बँक खात्यात जमा होऊ लागलाय. पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप स्पर्धेत बार्शी तालुक्यातील सुर्डी गावास प्रथम पुरस्कार, तर याच तालुक्यातील मुंगशी आर आणि भालगाव या गावांना विभागून द्वितीय क्रमांक देण्यात आला आहे. आता हवामान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूर शहराचं कालचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 38.9 दशांश, किमान 26.7 दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यावर पूर्व मोसमी पावसाचं संकट. पंढरपुरात 25 कोटींच्या खर्चातून उभारलं जाणार संत शिरोमणी नामदेव महाराजांचं स्मारक. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी आवश्यक दाखले महाविद्यालय स्तरावरच देण्याची जिल्हा प्रशासनाची तयारी. आणि इचलकरंजीत सुरू असलेल्या भाई नेरुरकर राज्यस्तरीय खो खो स्पर्धेत सोलापूर संघानं सांगली संघाला रोखलं बरोबरीत. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.